वैज्ञानिक बुद्धिमत्तेच्या साहाय्यानं कर्मयोगीच्या विद्यार्थ्यांनी भरवले भव्य विज्ञान प्रदर्शन. कर्मयोगी विद्यानिकेतन प्रशालेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मिळतोय वाव. येथील कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर प्रशालेमध्ये विज्ञान दिनानिमित्त प्रशालेच्या नर्सरी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासून भव्य विज्ञान प्रदर्शन संपन्न केले. या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन सोलापूर जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष श्री मोहिते सरांनी केले. या प्रदर्शनामध्ये नर्सरी, ज्युनियर व सिनियर KG विद्यार्थ्यांनी औषधी वनस्पती हा विषय घेऊन प्रदर्शनात विविध वनस्पतींची माहिती सादर केली. तसेच इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी अनेक वैज्ञानिक उपक्रम सादर केले. यामध्ये पारंपरिक ऊर्जा, सौर ऊर्जा, जलस्रोत, सौर मंडळ, चंद्रयान 3, मंगल रोवर तसेच पारंपरिक शेती, आधुनिक शेती, आधुनिक शहर निर्मिती, गोबर गॅस, कचऱ्यांची विल्हेवाट, संगणक कोडिंग माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापरून अपघातरोधक कारची निर्मिती अशा अनेक वस्तू सादरीकरण करून प्रमुख पाहुणे म्हणून तसेच सर्व पालकांची मनं जिंकली. या भव्य प्रदर्शनाची संकल्पना व प्रेरणा प्रशालेच्या प्राचार्य प्रियदर्शनी सरदेसाई यांची होती. जवळपास एक महिना हे विद्यार्थी या प्रदर्शनासाठी स्वतः उपक्रम तयार करत होते. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेतील विज्ञान शिक्षक श्री सुधीर गोडसे, अन्सार पटेल, अनिता बडवे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या प्रदर्शनाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे उद्घाटनावेळी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित लावणी सादर केली. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रशालेच्या प्रांगणात विज्ञानातील विविध घटकांची रांगोळी साकारण्याचं काम महिला शिक्षकांनी केले. विज्ञानाला सर्व विषयांची जोड असते, याचं उदाहरण म्हणजे चित्रकला व हस्तकला शिक्षकांनी सेल्फी पॉईंट तयार करून ज्या सेल्फी फोटो घेणार आहेत यांना अंतराळ सफर घडवण्याचा प्रयत्न केला. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी पांडुरंग प्रतिष्ठानचे विश्वस्त श्री प्रणव परिचारक, संस्थेचे registrar Shri Walke sir, doctor Sonawane, doctor Riyaz Kane उपस्थित होते. या सर्वांनी या विज्ञान प्रदर्शनाचं भरभरून कौतुक केले. हे प्रदर्शन पालक व विद्यार्थ्यांसाठी 2 दिवस खुले ठेवण्यात आले होते. हे विज्ञान प्रदर्शन भव्य प्रमाणात सादर करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या विज्ञान प्रदर्शनासाठी संस्थेचे प्रमुख विश्वस्त रोहन परिचारक यांनी शुभेच्छा दिल्या.